करूयात आता सुरुवातीला पायांमध्ये अंतर घ्या खांद्याने एवढं. हात नमस्कार स्थितीत आणि मालासन करायचे. श्वास सोडत पूर्ण खाली आपल्या पायांवर बसायचं, समोर पाहायचं, दृष्टी समोर, आणि मांड्या पूर्ण बाजूला आपल्या हाताने ढकलायचं. थांबायचं दहा ते पंधरा सेकंद होल्ड करायचे मालासन. आता मालासनमध्ये चालायचे आपल्याला. पुढे चार स्टेप आणि मागे चार स्टेप, पुढे चार स्टेप. पाहिजे तर मांडीवर हात ठेवा, मागे चार स्टेप, पुढे चार स्टेप, यायचं मध्ये. आपले गुडघे खाली टेकवायचे, उष्ट्रासन करायचं. श्वास घेत मागे जायचं. आपले हात टाचांवर, ज्यांना पूर्ण जमत नाही त्यांनी पाठीवर हात ठेवून करा. थांबायचं थोडा वेळ. श्वास सोडत पुढे यायचं, मांजरासनमध्ये यायचं, हात जमिनीवर टेकवायचे. श्वास भरत पूर्ण वरती बघायचं, पाठीला बेंड. श्वास सोडत पाठ वरती न्या, खाली वाकून बघायचे, थांबायचं, पुन्हा यायचं शशांक आसनमध्ये, मागे, डोकं जमिनीवर, सीट टेकलेली मागे. आणि नंतर भुजंगासनमध्ये या, वरती पाहायचं, पाठीला पूर्ण बेंड. यायचं पर्वतासन, मागे पाय टाचा टेकवा आणि आपली नजर बेंबीकडे. आता डावा पाय पुढे घ्या, आपली मांडी करा डाव्या पायाची आणि वरती बघा. श्वास सोडत खाली, डोकं जमिनीवर.
श्वास भरत वरती यायचं. आता उजवा पाय पुढे घेऊन डाव्या मांडीच्या कडेला ठेवा. मत्स्यासन, अर्ध मत्स्येंद्रासन. विरुद्ध हात आपला छाती आणि गुडघ्यामधून काढा. मागचा हात पाठीवर, मागे वळून बघा. हाताचं लॉक काढत आपला पायांचा बटरफ्लाय करा. बद्ध कोणासन. मांड्यावर खाली करायचे. आता दोन्ही हात समोर जमिनीवर, श्वास भरत वरती घ्या. श्वास सोडत खाली जायचं. जमिनीजवळ डोकं थांबायचं. थोडा वेळ आसन स्थिती स्थिर धरा. श्वास घेत हात वरती. आता श्वास सोडत हात खाली, पाय समोर. श्वास घेत हात वरती. श्वास सोडत खाली जायचं. डोकं लावायचं गुडघ्यावर, थांबायचं. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. श्वास घेत वरती यायचं. श्वास सोडत खाली. आता एक पाय सरळ मांडी, एका पायाची पालथी मांडी. डावा पाय सरळ मांडी, उजव्या पायाची पालथी मांडी करा. डावीकडे वळून बघायचं, कमरेतून पूर्ण मागे वळून बघायचं, थांबायचं. आसन स्थिती स्थिर धरा. पूर्ण जो ताण पडलेला आपल्या कमरेवर, पोटावर, तो ताण जाणवायचा आहे. श्वास सोडत समोर. आता हीच क्रिया दुसऱ्या बाजूने. उजव्या पायाची सरळ मांडी, डाव्या पायाची पालथी मांडी. आता डा उजवीकडे वळून बघा, मागे वळून बघायचं पूर्ण, थांबायचं. दहा सेकंद आसन स्थिती स्थिर धरा. आपल्या कमरेला पूर्ण पीळ बसलेला आहे. थांबायचं, यायचं हळूवार समोर, पाय समोर. आता आपण चक्की आसन करूया. ग्राइंडिंग करायचं. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. विरुद्ध दिशेने एक, दोन, पूर्ण मागे जायचं, पूर्ण पुढे यायचं. तीन, चार, पोटावर पूर्ण दाब पडला पाहिजे. पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. रिलॅक्स.